Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षा 2024मध्ये DTA प्रवर्गात ऋतुजा अशोक राठोड हिने संपूर्ण महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे ग्रामपंचायत, भोजप्पा नगर तांडा आणि राठोड परिवारातर्फे तिचा भव्य नागरी सत्कार समारंभ रविवारी सायंकाळी 6 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. अवघ्या 23व्या वर्षी हे यश मिळवताना ऋतुजाने जिद्द, चिकाटी आणि नियोजनबद्ध अभ्यासाच्या जोरावर यशाचे शिखर गाठले. तिच्या या कामगिरीमुळे उत्तर सोलापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा गौरव वाढला आहे. या निमित्ताने गावात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि टाळ्यांच्या गजरात ऋतुजाचा नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संजय कुमार राठोड, उपसंचालक शिक्षण विभाग नाशिक, विलास राठोड, पोलीस उपनिरीक्षक, मधुकर चव्हाण, नेहरू युवा केंद्र, अशोक राठोड तलाठी, भावी नगरसेवक लक्ष्मण जाधव, यशवंत चव्हाण नायक, महादेव चव्हाण कारभारी, नितीन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ऋतुजाला मानाचा फेटा, शाल आणि भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विविध मान्यवर, ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नातेवाईक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यासपीठावर मनोगत व्यक्त करताना ऋतुजाला आनंदाश्रू अनावर झाले. ती म्हणाली, हे माझे आनंदाश्रू आहेत. हे यश माझ्या जिद्द, परिश्रम आणि नियोजनबद्ध अभ्यासाचे फलित आहे. माझ्या आईवडिलांनी प्रत्येक टप्प्यावर साथ दिली. त्यांनी कधीच कोणतीही कमतरता भासू दिली नाही. समाजातील इतर मुलींनीही योग्य ध्येय ठरवून मेहनत घेतली तर कोणतेही यश अशक्य नाही. कवठे भोजप्पा नगर तांड्यातील ग्रामस्थांनी तिच्या या अभूतपूर्व यशाचा उत्साहात आनंद साजरा केला. संपूर्ण परिसरात अभिमान, उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण पसरले होते.